आणि हा एक आदर्श व्यक्तिमत्व ठरणार आहे स्पर्धा परीक्षेतल्या विद्यार्थ्यांसाठी. तरी इनुची गोष्ट आवर्जून वाचा, कारण हे MPSC आणि UPSCच्या मित्रांसाठी आहे खास. आत्ताच एक सदाशिव पेठेमध्ये एक घटना घडली की एका मुलाने सुसाईड केली, पण हा जो आहे याने कॅन्सरवर मात करून दाखवलं की युनूस अजून जिवंत आहे आणि तुमच्यासाठी आदर्श ठरणार आहे.
आणि जिवंत असण्यापेक्षा मोठी गोष्ट जगात दुसरी कोणतीच नाहीये. परीक्षा येतील, परीक्षा जातील, तर त्याच्याने काही फरक नाही पडणार आहे. कितीतरी असे विद्यार्थी बघतो की शेवटच्या अटेम्प्टला ते IAS झाले तर आज खूप चांगलं काम करतात. त्याच्यामुळं तुम्ही शेवटच्या श्वासापर्यंत लढलं पाहिजे. आणि सगळ्यात मोठा जो संघर्ष असतो ना, तो जिवंत राहण्याचा संघर्ष असतो, म्हणजे जगण्याचा संघर्ष असतो.
क्या बात,
आणि एखाद्या मोठ्या जसं आजार असो किंवा कॅन्सर असो, यातून बाहेर येण्याचा संघर्ष असतो.
व्हेरी गुड.
स्पर्धा परीक्षेतून एखादी पोस्ट काढून संघर्ष संपत नसतो, संघर्ष चालूच राहत असतो, पण तो एक छोटासा एक पिरियड असतो. त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असते की तुमचं जिवंत असणं आणि सही सलामत असणं, तुमची तब्येत चांगली असणं. त्यामुळं माझं सगळ्या विद्यार्थ्यांना तर असे ही आहे, काय म्हणतात, विनंती आहे की तब्येतीवर जास्त लक्ष द्या, जास्त स्ट्रेस नका घेऊ, व्यसन करू नका कोणते, कारण मी व्यसन करत नव्हतो, निर्व्यसनी होतो म्हणून वाचलो. जर मला व्यसन असते दारू सिगरेट, तर माझे फुफ्फुस आणि इम्युनिटी ऑलरेडी लो असते आणि कॅन्सरमधून मी वाचलो नसतो. तर कॅन्सरमधून न वाचण्याचं माझं जे रहस्य आहे ते याने ऑलरेडी सांगितलं की मी योगा करायचो, मी फिटनेस होतो, इथून सायकलीवर 150-150 किलोमीटर मी जायचो आणि सगळ्यात आधी मी असायचो आम्ही कोणत्याही ग्रुपमध्ये.
येस, सायकलीवरती असायचो. हा हा हा, त्याच्यानंतर हारबून हारबून.
<laughs> नंतर आमचे बाकीचे मित्र असायचे. आणि जेवढा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आमच्यापैकी कोणाला माहीत नव्हता तेवढा मला माहीत असायचा.
येस. हा,
आणि हा आमचा सागर दादा यांनी एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची एक भूमिका केली होती कॉलेजमध्ये असताना, तेव्हापासून याला मी राजे म्हणतो. तर हे आमचे राजे आहेत. आणि
आणि जाता जाता एक मला सांगा असं वाटतं की ह्याच्याकडून स्पर्धा परीक्षा झाली नाही कॅन्सरमुळं, पण आणि ह्याच्या छोट्या बहिणीला असं घडवलं की ती आज महाराष्ट्र पोलिसांमध्ये कॉन्स्टेबल म्हणून रुजू आहे.
हा
सगळ्यात महत्व हा ना झाला, पण ह्याच्या छोट्या बहिणीला कॉन्स्टेबल बनवलं. खूप अभिमान आहे युनुसचा, भारी वाटते. आज एक सेलिब्रिटी होत आहे महाराष्ट्रामधला सगळे.
म्हणजे म्हणजे अगोदर असं असतं की सेलिब्रिटी लोक असतात त्यांना कॅन्सर होतं ते पुस्तक लिहितात, ते ऑलरेडी सेलिब्रिटी असतात. पण मला आधी कॅन्सर झाला, मग मी पुस्तक लिहिलं आणि आता मी सेलिब्रिटी झालो.
<laughs>
<laughs> क्या बात है!
<laughs>
Very nice.
आणि ब्लड कॅन्सर असल्यामुळे कसं झालं की बरेच लोकांचं रक्त मला द्यावं लागलं, 2 महिने कंटिन्यू रक्त बदलावं लागायचं, रक्त भरावं लागायचं. तर इतके जाती धर्माचे रक्त माझ्या अंगात गेले, हिंदू, शीख, मुस्लिम, जैन सगळे.
अरे बापरे!
येस
त्यामुळे आता मी कोणत्या एका जातीचा धर्माच राहिलो नाही. तर रक्ताने, विचाराने, अस्तित्वाने, आत्म्याने धर्मनिरपेक्ष सेक्युलर जर कोणाचं उदाहरण असेल तर मी आहे युनुस सय्यद असं माझा मित्र म्हणतो.
क्या बात है!
आणि तो माझा मित्र पण त्या स्टॉलला आहे पलीकडे.
येस, सलाम आहे तुझ्या कार्याला.
क्या बात है! नाईस.
युनुसची एक स्टोरी सांगतो. नाव आहे युनुस सय्यद. आम्ही आम्ही फर्ग्युसन कॉलेजला सोबत होतो, आम्ही क्लासमेट आहे. राहत होता इकडं ब्राह्मणवाड्यामध्ये, सदाशिव पेठेमध्ये राहत होता.
थोडं जवळ.
नाव युनुस सय्यद. यायचं आंबेडकर हॉस्टेलला.
जायचं,
सायकलिंग करत आम्ही जायचो छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजगडावरती, स्वराज्याची पहिली राजधानी. असा आमचा मित्र
सगळ्या जातींना धर्मांना घेऊन चालणारा आणि विचारणार.
आणि फर्ग्युसन मधला फेमस NSSचा मेन होता. आम्ही भरपूर ह्याच्याकडून काय शिकलो, योगा नावाचा प्रकार आम्ही ह्याच्याकडून शिकलो, फिट कसं राहायचं ह्याच्याकडून शिकलो. महत्वाचं म्हणजे काय, त्यांनी खूप मोठा स्ट्रगल आहे त्याचा आणि याच्या मम्मीचा, की याने कॅन्सरवर मात केली. एक आदर्श आहे स्पर्धा परीक्षेतल्या मित्रांसाठी. मला एक सांगायचं आहे की याला आता एक अवॉर्ड भेटावा, युवा साहित्य अकॅडमी अवॉर्ड भेटावा याला, आणि स्पर्धा परीक्षामध्ये प्रश्न पडावा की या वर्षीचा युवा साहित्य पुरस्कार कोणाला भेटला, तर युनुस सय्यदच्या युनीची गोष्ट याला असा अवॉर्ड भेटला पाहिजे.
नक्की नक्की.
तर खूप बरं वाटलं भेटून युनुसला, आणि गळाभेट तर झालीच पाहिजे. पुस्तक दाखवा.
गँग कोयता प्रकरण
कोयता प्रकरण यांना माहित नसेल.
आणि खूप मोठं.
हे काढ जरा, हे दाखवा मला तुझं टी शर्ट बघायला.
त्या दिवशी तर एक लेडीज आले होते, म्हणलं दाखव दे इनुची गोष्ट, दाखव जरा आम्हाला.
युनीची गोष्ट बघा
काय
भाई, आपला भाई रे. आम्ही सायकलिंग भरपूर केली ऑल महाराष्ट्रामध्ये.
त्याच्यामुळे कव्हर पेजवर पण सायकल आहे आपली.